हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
इथे जात विचारली जाणार नाही, इथे धर्म विचारला जाणार नाही, इथे भाषा विचारली जाणार नाही, इथे वंश विचारला जाणार नाही, इथे प्रांत विचारला जाणार नाही. असा एक बॅनर ज्या बॅनर खाली सगळे लोक एकत्र येऊन काम करतील. आणि पुरोगामी विचार आपण म्हणतो की संविधानामध्ये अनेक तरतुदी आहेत, माणसाच्या स्वातंत्र्याची, माणसाच्या उन्नतीची, प्रगतीची सगळी तरतूद या संविधानामध्ये आहे, परंतु त्याची नीटशी जी काही अंमलबजावणी आहे किंवा संपूर्णतः अंमलबजावणी जी आहे ती अद्यापही झालेली नाही. आणि त्यामुळे जो काही अविकास, अकल्याण आपल्याला दिसतं आहे त्याचं मूळ जे आहे ते यात आहे.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
जात, धर्म, वंश, प्रांत, भाषा ह्या ज्या अस्मिता आहेत ना त्या फार तीव्र होताना दिसत आहेत. म्हणजे या हे इतके संवेदन विषय झालेले आहेत की त्या विषयांवर बोलण्याची जागाच नाही, त्या विषयावर बोलूच नाही अशी सगळी स्थिती आहे. आणि सबंध जे काही भारतीय आहेत ते ह्या सगळ्या गोष्टींमध्ये विभागलेले आहेत. त्यामुळे भारतीय ही जी काही जाणीव आहे ती मला असं वाटतं की मजबूत होण्याची आवश्यकता आहे. हे आम्ही जे काही तरुण पुरोगामी विचाराचे या गावातले, जवळपासच्या गावातले बसत होतो त्यावेळेला सारखं सारखं आमच्या निदर्शनास येत होतं की जातीच्या संघटनांची आपल्याकडे कमतरता नाही, मुळात जातींचीच कमतरता नाही. त्यामुळे खूप अशा जातींच्या संघटना आहेत, भाषाप्रेमी पण खूप आहेत, हम्म आणि सगळ्यांना त्याचा त्याचा अभिमान आहे. ह्या सगळ्या जाणीवांपेक्षा, ह्या सगळ्या अस्मितांपेक्षा भारतीय म्हणून जाणीव आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण होणं आम्हाला सगळ्यांना असं वाटलं की अत्यंत आवश्यक आहे. आणि हे शीर्षक ही जसं सरांनी सांगितलं तसं की अत्यंत सर्व सर्वसमावेशक आहे. म्हणजे असा जर बॅनर जर आपण जर ठेवला तर सगळ्यांना या छत्राखाली काम करायला आवडेल. इथे जात विचारली जाणार नाही, इथे धर्म विचारला जाणार नाही, इथे भाषा विचारली जाणार नाही, इथे वंश विचारला जाणार नाही, इथे प्रांत विचारला जाणार नाही. असा एक बॅनर ज्या बॅनर खाली सगळे लोक एकत्र येऊन काम करतील. आणि पुरोगामी विचार आपण म्हणतो तर मग पुरोगामी विचार यापेक्षा वेगळा नाही मला असं स्वतःला वाटतं. जर मी विशिष्ट अशा वर्गाचा, जातीचा, जे याच्या पलीकडे मी जर जात नसेल तर मला असं वाटत नाही की मी पुरोगामी आहे. खरं तर हा प्रश्न मग मी स्वतःला पहिल्यांदा विचारला पाहिजे की जर मी प्रांताचा विचार करत असेल, मी धर्माचा विचार करत असेल, मी जातीचा विचार करत असेल, मी वंशाचा विचार करत असेल तर मी पुरोगामी कसला?
त्यामुळे या सगळ्या वैचारिक अशा मंथनातून आम्हाला हे शीर्षक जे आहे ते सुचलं. सरांनी अनेक जे काही मुद्दे आहेत, संदर्भ जे आहेत ते आपल्या भाषणातून या ठिकाणी संविधानाच्या आसपासचे जे आहेत ते घेतले. संविधान, त्या संविधानातली महत्त्वाची असलेली तत्व, स्वातंत्र्य, समता, बंधुता, सामाजिक न्याय आणि खास करून सरांचा विशेष जो भर होता तो यावर होता की संविधानामध्ये अनेक तरतुदी आहेत. माणसाच्या स्वातंत्र्याची, माणसाच्या उन्नतीची, प्रगतीची सगळी तरतूद या संविधानामध्ये आहे, परंतु त्याची नीटशी जी काही अंमलबजावणी आहे किंवा संपूर्णतः अंमलबजावणी जी आहे ती अद्यापही झालेली नाही आणि त्यामुळे जो काही अविकास, अकल्याण आपल्याला दिसतं आहे त्याचं मूळ जे आहे ते यात आहे. सर, आपण आपला अमूल्य वेळ काढलात आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात. आपण आमच्या सगळ्या या पंचक्रोशीतील नव्हे तर तालुक्यातील सगळ्या मान्यवरांना आणि विद्यार्थी मित्रांना मार्गदर्शन केलं. तर आपल्यास आपलं या आम्ही भारतीय लोकच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.